हे इथले आहेत, यांना न्याय द्या असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय तर आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो 2 दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? 2 दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळेजण म्हणतायत ना, ते सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय. एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला मी बसलो होतो. इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. दादागिरी देखो क्या, ही लोक कायदेशीर चालतायत, ही दादागिरी आहे, दादागिरी. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो,
आपण बोलल्यानंतर सांगतो मी.
तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी? मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा TLR सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर. अरे ही काय पद्धत आहे? हो, यांची साधी मागणी आहे, ही तुम्ही नाही साध्य करू शकत. तुम्ही म्हणाला होता कलेक्टर, तुम्ही काय म्हणाला होता तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, ते चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही? मग काय त्याला काय निमंत्रण द्यायचंय? तुम्ही निमंत्रण द्यायचंय. झाले किती दिवस त्याला? कधी बसले होते रे लोक तुम्ही उपोषणाला?
26 जानेवारी. त्याच्या अगोदरचं प्रकरण आहे.
26 जानेवारीला. म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे? आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळं नाश करता. यांच्या जमिनीमध्ये या लोकांना जायला त्रास आहे. आता कोर्टाने स्टे दिलाय त्याला. हे कोणाला करायला लागलं? आम्हाला. आम्ही करायचंय हे मैंने करण्याची. मी जर काल म्हणजे इथे पूजेला आलो नसतो घरी तर याला कोण ऐकलं असते यांची भावना? झालं असतं सगळ्याला सगळं जे करायला पाहिजे ते सगळी जणांनी मिलीजुली सरकार असल्यासारखंच आहे. तुम्ही आज महसूल खात्यामध्ये एवढी वर्ष काढलीत ना, काय चुकीचं सांगताय सांगा.
सांगितलं.
जे केली ती रद्द करायची.
रद्द करायची आणि ह्या लोकांची जी त्यांनी घेतलेली जागा काय जे काही केलंय ना, मोजणी करून सगळ्यांची मोजणी करा, अखंड गावाची मोजणी करा, पूर्ण गावाची मोजणी करा, ह्यांच्या जागा वेगळा काढा आणि त्यांच्या वेगळा काढा. प्रोजेक्टला विरोध नाही, कशालाही विरोध नाही, मग ही काय झाली, जबरदस्तीच झाली ना.
आणि याच्यामध्ये डेप्युटी SLR आणि यांचा रोल महत्वाचा आहे.
आणि साहेब याच्यामध्ये जे लोक तिथे बाउन्सर येऊन जातात, माझा ऐका, जो कोण करताय ना त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर करा.
हा, ते सांगतो.
50 बाउन्सर आहेत तिकडे.
50 बाउन्सर, हे बिचारे काय करणार तो बिचारा, हा काय करणार आहे बिचारा, हा साधा माणूस शेतकरी शेती करेल का त्यांच्यावर भांडणं करेल? अरे कायद्याचं राज्य आहे हे. माणूस कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण माणसाचं नाव नाही माहिती? खरंच नाही माहिती ना? खरंच नाही माहिती. सांगा कोण आहे माणूस?
ते डॉक्टर बालाजीकर म्हणून आहे
आहे ना माहिती, यांना का नाही सांगितलं तुम्ही?
मुद्दाम गेलो, पण आता मी माहिती घेतली की ते बघतात तर आम्ही काय करतो नाही ते मला माहिती.
हा हा कोणाकोणाची माणसं आहेत, कोणाकोणाचे हितसंबंध आहेत त्यांच्याबरोबर?
शेतकऱ्यांशी आणि डेप्युटी SLR त्यांच्याबरोबर एक आम्ही हे करतो.
प्रॉब्लेम इधर ही आहे. मोठा माणूस असला ना की त्याच्या खाली आहे ना, ही अशी बिचारी येत ना, जावळी येत ना, ही लपलीच जाणार. साहेब मी आज आहे ना मिनिस्टर म्हणून, ऐका माझी गोष्ट, माझं साहेब माझं म्हणणं आहे का, मी सुमोटो मी तक्रार दाखल करेन ना का, मला तो अधिकार आहे.
सर, मी या विषयात मी लक्ष.
सर मैं तकरार दूंगा, क्या मालूम है कि यहाँ की कायदा और सुव्यवस्था खराब हो रही है, ये बंदे की वजह से इसको तड़ी पार कर दो. 4 जगह पे हो गया उसका ऐसा. इधर के लोगों की शेतकरियों की जगह है ना, ये ऐसे डुप्लीकेट पेपर्स ये सब बनाते हैं लोग. किती पेंडिंग है तो 70 बजे केसेस किती पेंडिंग है सुन लो. मैंने पहले मीटिंग में आपको बताया था, याद हो? आज तक नहीं उसका कुछ हो गया. मंजू लक्ष्मी गई, निकल गई.